येत्या लोकसभेच्या निवडणुकीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशामध्ये चौदा तारखेला शिवरत्नामध्ये शिवरत्नाच्या पटांगणामध्ये राष्ट्रीय आज आपलं राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये धैर्यशीलभैय्या आणि बाकी आमचे नेते मंडळी हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. आणि ज्यावेळेस आदरणीय पवारसाहेब माळशिरस तालुक्याच्या दौऱ्यावर असणार आहेत तेव्हाच विजयदादा हे अधिकृत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार. त्यावेळेस आता नामात्र प्रवेश घेतलेला आहे, पण ज्यावेळेस पवारसाहेब येतील त्यावेळेस ते करणार आहेत. आणि सोळा तारखेला आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये हा नॉमिनेशन फॉर्म, निवडणुकीचा फॉर्म भरला जाणार आहे. निश्चितपणे या कार्यक्रमात पवारसाहेबांची उपस्थिती महत्त्वाची आहे. आम्हाला अभिमान आहे की पवारसाहेब आमच्या ह्या कार्यक्रमाला येत आहेत. हे
भैयासाहेबांनी अं, सगळ्या पदाचे राजीनामा दिलेले आहेत. आणखी कोणी काय राजीनामा दिलेत का पदाधिकाऱ्यांनी आणखी कुठल्या?
नाही, आमचं ठरलं होतं की माळशिरस तालुक्यातल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या जे कार्यकर्ते आहेत ते सगळ्यांनी राजीनामे द्यायचे. दोन दिवस मी बाहेर असल्यामुळे मला काही क- कल्पना नाही, परंतु बहुतेक सगळ्यांनी राजीनामे दिले असतील असं मला वाटतं. म्हणजे स सर्व बूथच्या कार्यकर्त्यापासून ते ह्याच्यापर्यंत सर्वांनी कार्यकर्ते राजीनामे द्यायचं असं ठरलेलं होतं.
किती कार्यकर्त्यांनी राजीनामा दिले असतील तुमच्या अंदाजाने सगळ्या?
आता मला काय सांगता येणार नाही अंदाज, परंतु कमीत कमी चार ते पाच हजार कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले असतील. म्हणजे माढा, सोलापूर जिल्ह्यातले माद माढा मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत ते सगळे, म्हणजे माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस या चारही विधानसभेमधल्या कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले असतील असं मला वाटतं.
रणजित दादा.